मुंबई-सांताक्रूझ-वाकोला येथे श्री वृंदावन एस आर ए सहकारी गृहनिर्माण संस्था या संस्थेच्या वतीने शिवजयंती साजरी. सालाबादाप्रमाणे याही वर्षी दिनांक एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती महोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी संस्थेचे सन्मान्य पदाधिकारी, कार्यकारिणी सदस्य तसेच उत्सव समिती पदाधिकारी सदस्य यांनी सहभाग घेऊन छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती उत्सव थाटामाटात साजरा करण्यात सहभाग दर्शविला. तसेच छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर शालेय शिक्षण घेत असलेल्या संस्थेतील विद्यार्थ्यांनी भाषण करून छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्याचा आढावा घेतला. अत्यंत उल्हासमय व आनंदी वातावरणामध्ये हा कार्यक्रम संपन्न झाला. या प्रसंगी विद्यार्थी मुलामुलींचा मोठा सहभाग होता. तसेच संस्थेचे सन्माननीय अध्यक्ष श्री केशव मगदूम साहेब तसेच सेक्रेटरी श्री संजय पवार साहेब यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांचे आपण कसे ऋणी आहोत, या महाराष्ट्रावरच नव्हे तर देशावर त्यांचे थोर उपकार आहेत. आज जर ते नसते तर आपण सुरक्षित नसतो, अशा प्रकारची भावना व्यक्त करून सर्वांचे अभिनंदन केले व जयंतीच्या शुभेच्छा अर्पण केल्या. उत्सव समितीचे पदाधिकारी विकी भगत, दीपक चमकेरी, अतुल मगदूम, रोशन लोखंडे, करीना करिश्मा पशुपालक, दिशा कोटियन, ऐश्वर्या शिंगरे यांनी कार्यक्रम यशस्वीरित्या संपन्न होण्यासाठी विशेष प्रयत्न केले. तसेच संस्थेतील दानशूर व्यक्तिमत्व श्री भवानीशंकर पशुपालक साहेब यांनी मुलांसाठी फराळाची आणि नाश्त्याची व्यवस्था केली. R P S star news, Vaishnavi Shinde.
मैं कुछ चीज आपके सामने पेश कर रहा हूँ, सुनिए. छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्र- छत्रपती शाहू महाराज, शहाजी महाराज, जिजाई, रमाई यांच्या पवित्र स्मृतींना प्रथमतः अभिवादन. आणि आज या श्री वृंदावन सोसायटीतर्फे भले छोटेसं काय होईना, पण जी सुरुवात जी त्यांनी केलेली आहे ती फार मोठी आहे. कारण आजच्या ह्या लहान मुलांना, इंग्लिश मिडियमच्या मुलांना अजून शिवाजी महाराज कोण आहे ते माहितीच नाही आहे. जर शिवाजी महाराज आज नसते इथे, ते आज इथे कोणीच उभा नसता.
मोगलांनी काय केलं असतं ते पुढे सांगायची गरज नाही की त्यांनी काय केलं असतं आपल्याबरोबर. तर ही फार मोठी गोष्ट आहे. इथल्या सोसायटीचे अध्यक्ष, सेक्रेटरी आणि सर्व सभासद यांनी जो छोटासा शिवाजी महाराजांचा आणि महत्त्वाचं म्हणजे संयुक्त जयंती उत्सव आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि शिवाजी महाराज, ही फार मोठी सुरुवात आहे आपल्या ज्या पुढच्या पिढीसाठी. तर मी या आपल्या वृंदावन सोसायटीचे अध्यक्ष, सेक्रेटरी, सर्व सभासद आणि ज्या ज्या लहान मुलांनी आणि तरुणांनी जे जे आपले आज कार्य पार पाडलेले आहे, मदत केलेली आहे या शिवजयंतीसाठी, त्यांचे फार फार आभार. नमो बुद्धाय, जय भीम, जय शिवाजी, जय भवानी.